नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ संदर्भात आज दिनांक 22 जुलै 2024 रोजी राज्य शासनाकडून दोन महत्त्वपूर्ण निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये पहिल्या निर्णयात आदिवासी विकास विभाग मार्फत दिनांक 22 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षण सेवकांना 16,000 रुपये, माध्यमिक शिक्षण सेवकांना 18,000 रुपये तर उच्च माध्यमिक शिक्षण सेवकांना 20,000 रुपये प्रतिमहा सुधारित मानधन अदा करण्यास सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात येत आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की शिक्षण सेवकांच्या मानधनातील वाढ ही दिनांक 1 जानेवारी 2023 पासून लागू करण्याचे नमूद करण्यात आले आहे. तर दुसऱ्या निर्णयामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील आवश्यक असलेल्या अतिरिक्त निधीस मान्यता देण्याचा व कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनात वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. सदर योजनांतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या 2500 प्रतिमहा मानधनातील राज्य हिश्श्यामध्ये 1000 रुपये इतकी वाढ करून प्रतिमहा 3500 इतके मानधन अदा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील हे दोन्ही निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे सविस्तर निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.